Ram Krishna Hari, Ram Krishna Hari.
गर्दी करू नका, एक गर्दी करू नका, बाहेर वाटायला अंतर ठेवा.
उद्या आपली आज दिंडी ही पूर्ण झालेली आहे, नाही का? आता उद्या राहिलं फक्त काल्याचं कीर्तन आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद. उद्याचं काल्याचं कीर्तन जे आहे ते काल्याचं कीर्तन मुंबईकर महाराज येणार आहे. मुंबईचे महाराज आज त्यांचा फोन झाला, ते आता गाडीत बसलेले आहे. सकाळी 9 वाजेपर्यंत कार्यक्रमाला हजर राहतील, म्हणून सर्वांनी काल्याच्या कीर्तनासाठी हजर राहायचं आहे. आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद आहे. महाप्रसादासाठी दररोजच्या नियमाप्रमाणे जसं आपण आलो त्याच नियमाप्रमाणे महाप्रसादासाठी सर्वांनी यायचं आहे. ज्यांनी वर्गणी दिली असतील त्यांनीही महाप्रसाद घ्यायचा, ज्यांना देता आली नसेल वर्गणी त्यांनी सुद्धा महाप्रसादासाठी यायचं आहे. कोणीही महाप्रसाद घेण्यासाठी कुचराई करायची नाही अशी आग्रहाची विनंती आहे सर्वांना. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
बाळासाहेब ओढराव, गणेश शेलार, चला पटकन. बाळासाहेब ओढराव, गणेश शेलार.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
हे तसे चरित्र केले नारायणे रांगता गोधडी म्हटले. पण म्हणजे देवा, आपण तिथे गेल्यानंतर या हत्यारांचा वापर कसा करायचा हे तर आम्हाला माहिती पाहिजे का नाही? म्हणले हो, मी सांगतो. हे दरात जाणार, कारण तिथं काही नाही. फडक्या घालल्या हो याला पकडू आणि तिथं चांगला भेदन करू आणि मग नंतर कानाला धरून तिच्या पुढे हजर करू, तेव्हा गेल्याला म्हणले काय रे, तिचा घर नंबर सांग रे म्हणले. लय भाषण करते. कुठली म्हणजे कोणत्या गल्लीची लय भाषण करते म्हणजे? हो बोलूच नको तू. तुला खायचं होतं तर विचारून खायला पाहिजे होतं, पण गपचूप उठती आणि रात्रीची खाती, गप गप खाती, तुला गिळत तरी कसं? हो ती सून जाम झाली.
बाला एका वैष्णव संभ्रम.
मनोज आहिरे आणि त्यांची टीम, त्यांनी सुद्धा उत्कृष्ट असं काम केलं. त्यांनी सुद्धा त्यांचं पाकिट घेऊन जायचं आहे आणि सत्कार घेऊन जायचा आहे. मनोज आहिरे, मनोज आहिरे आपण ती जी स्क्रीन लावली त्यांचं सुद्धा ते स्क्रीनवाले बी आहे आणि हरिओमवाले दोघांनी त्यांचा सत्कार घेऊन जायचा आहे. नाही ठीक आहे, आपल्याला काहीच कमी पडत नाही. मला सुद्धा नाही फिकीर पडली यावर्षी कसं होईल, पण होऊन गेलो बरोबर. मनोज केटर नाही का? मनोज केटर्स, मनोज नाही तर रवी कोणी असो, तुमचे पैसे घेऊन जा भाऊ.
तुम्ही जर आम्हाला साथ नसती दिली तर आमचं काहीच करू शकत नसतो आम्ही. तुमचं सुद्धा मी मनापासून ऋण निर्देश व्यक्त करतो. आणि छोटू वर्गांचं सर्वांचं म्हणजे सर्वांचं, जे कुणी येत नसतं कीर्तनाला त्यांचं सुद्धा आणि घरी झोपले असेल त्यांचं सुद्धा, आलेल्यांचं सुद्धा मी मनापासून ऋण निर्देश व्यक्त करतो आणि साष्टांग दंडवत करतो. सगळ्यांना मिळेल, फक्त थोडं अंतर ठेवा का. वाढणार आणि पत्रवाळ्या दोन्ही गेलं पाहिजे मधून. चटया उचलल्या का पटकन? चटया उचला, चटया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मसाले भाताची पाटी पाठवा इकडे स्टेजकडं. स्टेजवर मसाले भाताची पाटी पाठवा. बुंदी आणा का? बुंदीचं कॅरेट आणा इकडे, बुंदीचं कॅरेट स्टेजवर.
सगळ्यांना बसू द्या आणि मग वाढा. पंगत पूर्ण बसू द्या. सगळ्यांनी बसा, बाहेर बसा फटाफट. तेव्हा माणसं पाहून वाढा, गोष्ट पाडू नका. अजून लोक जेवताय.
चला बाहेर काही बाहेर नाही, इकडे तर मोकळं झालं, इकडे झाडून घ्या म्हणजे.
टाका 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 टाका. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.